वाहन चालक मालक संघटना कार्यक्षेत्र भारत यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई गोवा महामार्गावर मालवाहतूक करणाऱ्या ट्रक चालक मालक सभासदांनी अचानक भाडेवाढ व्हावी यासाठी संप पुकारला मागील दहा ते पंधरा वर्षात भाडेवाढ झालेले नसून अनेक वेळा ट्रान्सपोर्ट मालकांना भाडेवाढी संदर्भात विनवण्या करून देखील कोणताही परिणाम झालेला दिसत नाही उलट भाडेवाढ वाड़ वगळता ट्रान्सपोर्टवाल्यांचेच तसेच मधील ब्रोकर असणाऱ्यांचे कमिशन वाढले यामुळे सिंधुदुर्ग तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील वाहन चालक मालकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे घर खर्च चालवणे तसेच गाड्यांचे हप्ते भरणे हे देखील आव्हान आता या वाहन मालकासमोर आहे अनेकदा गाडीचे हप्ते न भरल्याने फायनान्स कंपन्या देत असलेल्या त्रासाला कंटाळून वाहन मालकांनी अक्षरशः आत्महत्येचे प्रयत्न केले मात्र या सोय याचं सोयरसुतीक या ट्रान्सपोर्टवाल्यांना नसल्याचे काही वाहन चालकांनी सांगितले सध्या मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना संदर्भात समज देण्यात येत आहे असे काही वाहनचालकांनी सांगितले मात्र समज देऊन देखील काही वाहन चालक का ट्रान्सपोर्टवाल्यांच्या आमिषाला बळी पडत असतील आणि कमी भाड्यात जाऊन इतर वाहन चालकांवर अन्याय करत असतील तर यापुढे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल आमच्या पाठीशी जरी कोणी नसेल तरी अनेक संघटना आमच्या पाठीशी आहेत सर्वसामान्यांसाठी जगणाऱ्या वाहन चालकांना मालकांना न्याय मिळावा आणि मिळेलच अशी आशा सिंधुदुर्ग जिल्हा ट्रक चालक मालक संघटनेचे अध्यक्षांनी व्यक्त केली वाहन चालक मालक सामाजिक संघटना कार्यक्षेत्र भारत जिल्हा जिल्हाध्यक्ष कृष्णा बाळासाहेब आज या ठिकाणी आम्ही वाशिममध्ये सर्वजण जमलो आहोत आज तीन दिवस झाले आमच्या सर्व गाडीवाल्यांनी स्ट्राईक केला असून हा स्ट्राईक भाडेवाडीचा संदर्भात केला केला आहे गेले काही वर्ष कित्येक वर्ष झाले म्हणजे मला वाटतं जवळपास दहा भाडेवाढ ही झालेली नाही आहे जी भाडेवाढ व्हायला पाहिजे होती त्या प्र त्याप्रमाणे झालेली नाही आहे आणि जो दहा वर्षापासून रेट सुरू होता तोच रेट सुरू आहे डिझेलचे दर मात्र वा वाढले पण भाडेवाढ काही झालेली नाही आहे आणि संदर्भामध्ये आम्ही सर्व ट्रान्सपोर्टवाल्यांना निवेदन दिले असून त्या त्या निवेदनाचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा असं अजून त्यांना विनंती करतो आणि लवकरात लवकर ही ही भाडेवाढ तरी क करावी कारण कसं आहे माहिती आहे कोणत्याही गाडीवाल्यांना राजकीय सपोर्ट किंवा कुठल्याही आणि अजून कोणत्याही व्यक्तीचा त्याला सपोर्ट नसतो आणि त्या स सपोर्ट नसल्यामुळे आमच्या सर्व गाडीवाल्यांवरती भाडेवाढ न झाल्यामुळे गाडीचे हप्ते कुठून भरावे घर खर्च कसा चालवावा चा गा, गाडीचा मेंटरन्स कसा कसा काढावा आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करून अक्षरशः ती गाडी एक लेवलला जाऊन एकतर बँकवर ओढून येतो किंवा किंवा तो, तो गाडीवाला आत्महत्या करतो अशी वेळ आज गाडीवाल्यावरती आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे तर आज तीन दिवस झाले आम्ही मुंबई मुंबईमध्ये स्ट्राईक करतो आहोत वाशीमध्ये आणि ह्या सर्व गोष्टीचा संपूर्ण ट्रान्सपोर्टवाल्यांना आम्ही निवेदन दि दिले असून त्यांनी ह्या गोष्टीचा अतिशय गा अतिशय गांभीर्याने विचार करावा अशी मी त्यांना विनंती करतो मागील अनेक वर्षापासून भाडेवाढीसाठी आम्ही संघर्ष केला बरेच दिवस झाले आज मुंबई गोवा रत्नागिरी साईडला ज्या चारशे आमच्या चारशेपेक्षा अधिक रो, गाड्या या रो रोडवर चालतात जे काय आज आहे ते गाडीवर आहे प्रत्येक कुटुंब प्रत्येक ड्रायव्हरचं प्रत्येक गाडी मालकाचं जे काय काय आत्ताचे उदारनिर्वाह आहे गाडी गाडीवर चाललेलं आहे अनेक वर्ष कित्येक वर्ष गाडी वा भाडेवाढ होत नाही आहे त्यासाठी आम्ही आज मुंबई रोडवर फक्त गाडीवाल्यांना समज देतो आहे भाडेवार करा भाडेवारसाठी आम्ही का प्रत्येक गाडीवाल्याला आम्ही समज देत आहोत आम्ही आमचं ट्रान्सपोर्टवाल्यांना एकच आव्हान आहे लवकरात लवकर भाडेवाढ व्हावी आणि ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे लवकरात लवकर तुम्ही भाडेवाढ करा आणि जास्तीत जास्त गाडीवाल्यांना फायदा होऊन दे ही आमची एक त्यांच्याकडे विनंती आहे